जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या तुम्ही जर CTET परीक्षा देणार असाल तर CTET परीक्षेमध्ये महत्त्वाचे जे काही बालमानसशास्त्र असतं तर त्याच्यामध्ये वेगवेगळे जे काही सिद्धांत असेल, वेगवेगळे उपपत्त्या असेल, त्यानंतर जे काही महत्त्वाचे जनक असेल तर बघा प्रश्न विचारले जातात. तर ह्याच्यामध्ये आपण संपूर्ण जे काही जवळपास एकशे वीस प्रकारचे One liner प्रश्न सध्या इथं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण जे काही शास्त्रज्ञ असेल तर त्या शास्त्रज्ञांनी कोणकोणती सध्या बघा कामं केलेली आहे, कोणकोणते सिद्धांत त्यांनी मांडले, कोणती पुस्तकं लिहिलेली आहे, कशावर प्रयोग केला आहे, असं संपूर्ण जे काही मानसशास्त्र आहे तर त्याच्यामधले संपूर्ण One liner इथं प्रश्न आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा नक्की तुम्हाला पाच ते सात प्रश्नाचा किंवा पाच ते सात मार्काचा इथं तुम्हाला फायदा होईल. तर आवर्जून नक्की शेवटपर्यंत बघा. तर ह्याच्यामध्ये बघा जे प्रश्न आहे तर ते आपण हिंदीमध्ये सध्या बघा इथे ट्रान्सलेट सध्या केलेले आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की जे CTET परीक्षा आहे तर त्याच्यामध्ये हिंदीमध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातात आणि आपण कसं मराठी मीडियममध्ये असल्यामुळे हिंदीचं जे काही भाषा आहे तर ती आपल्या मेंदूला सध्या बघा सवय झालेली नसते. तर ती सवय होण्यासाठी जो काही प्रश्न असेल तर तो तात्काळ तुमचा माइंडमध्ये बघा ट्रान्सलेट होण्यासाठी या ठिकाणी हिंदीमध्ये सध्या आपण जे काही प्रश्न आहे तर ते सध्या बघणार आहोत. तर आता इथं सिद्धांत आहे, त्यानंतर बघा प्रतिपादक. प्रतिपादक म्हणजे जे काही जनक असेल किंवा ज्यांनी सध्या काम केलेलं असेल तर त्याला आपण प्रतिपादक इथं म्हणतात. सर्वसाधारण जनक हे लक्षात ठेवा तुम्ही. तर ह्याच्यामध्ये आता प्रश्न पहिला बघूया आपण. तर बघा आत्मसंप्रत्ययी अवधारणा, आत्मसंप्रत्ययी अवधारणा कोणाचं आहे तर विल्यम जेम्सने सध्या केलं होतं. शिक्षा मनोविज्ञान के जनक थॉर्नडाईक आहे. मनोविज्ञान के जनक विल्यम जेम्स आहे. आधुनिक मनोविज्ञानाचे जनक विल्यम जेम्स असणार आहे. त्यानंतर प्रयास एवं त्रुटी का सिद्धांत थॉर्नडाईकचा असणार आहे. पुढचा आहे प्रयत्न एवं भूल का सिद्धांत थॉर्नडाईकचा असणार आहे. प्रकार्यवाद संप्रदाय के जनक विल्यम जेम्स आहे. संयोजनवाद का सिद्धांत थॉर्नडाईकचा आहे. उद्दीपन अनुक्रिया का सिद्धांत थॉर्नडाईकचा आहे. एस आर थेरी जन्मदाता थॉर्नडाईक असणार आहे. पुढचा आहे अकरा नंबरचं, अकरा नंबरचं बघा अभिगमन का बंद सिद्धांत थॉर्नडाईकचा आहे. संबंधवाद का सिद्धांत थॉर्नडाईक. प्रशिक्षण अंतराल का सर्व सम अवयव का सिद्धांत थॉर्नडाईक असणार आहे. बहुखंड बुद्धी का सिद्धांत थॉर्नडाईकचा आहे. बिने सायमन बुद्धी परीक्षण के प्रतिपादक तर हे कोण असणार आहे तर बिने एवं सायमन, बिने एवं सायमनचं बिने सायमन बुद्धी परीक्षण के प्रतिपादक, बरोबर. पुढचं आहे सोळा नंबरचं तर बुद्धी परीक्षण के जन्मदाता बिने असणार आहे. एक खंड बुद्धी का सिद्धांत बिनेचा आहे. हे जे बिने आहे हे शास्त्रज्ञाचं नाव आहे. दो खंड बुद्धी का सिद्धांत स्पियरमॅनचा आहे. तीन खंड बुद्धी सिद्धांत स्पियरमॅनचा आहे. तर लक्षात असू द्या, एक खंड बुद्धी सिद्धांत जर सांगितला तर तो बिनेचा आहे. दोन खंड आणि तीन खंड हे जे बुद्धी सिद्धांत आहे तर हे स्पियरमॅनचं आहे. तर हे लक्षात असू द्या, तुम्हाला जोड्या लावामध्ये असे प्रश्न विचारले जातात. पुढचा आहे सामान्य व विशिष्ट तत्वों के सिद्धांत कोणाचा आहे तर ते देखील स्पियरमनचं आहे. पुढचा प्रश्न आहे बुद्धी का द्रव द्रव्य शक्ती का सिद्धांत स्पियरमनचा आहे. त्यानंतर बघा त्रिआयाम बुद्धी का सिद्धांत गिलफोर्डचा आहे. बुद्धी रचना का सिद्धांत गिलफोर्डचा आहे. समूहखंड बुद्धी का सिद्धांत थर्स्टनचा आहे. त्यानंतर बघा युग के तुलनात्मक निर्णय विधी के प्रतिपादक कोण आहे तर ते देखील थर्स्टन असणार आहे. तर पुढचा सत्तावीस नंबरचा प्रश्न बघूया. तर बघा सत्तावीसचा आहे, पुढचा आहे समष्टी अंतराल विधी के प्रतिपादक. समष्टी अंतराल विधी के प्रतिपादक म्हणजे या ठिकाणी बघा जनक कोण आहे तर थर्स्टन आणि चेव आहे. न्यायदर्श या प्रतिदर्श वर म्हणजेच काय वर्ग घटक बुद्धी का सिद्धांत कोण आहे तर थॉम्सन आहे. पदानुक्रमिक जे काही क्रमिक महत्त्व असेल बुद्धी का सिद्धांत कोण आहे त्यात त्याच्यामध्ये बर्ड अँड वर्णन हे आहे. त्यानंतर तरल ठोस बुद्धी सिद्धांत आर बी केटल ह्यांचा आहे. प्रतिकारक विशेषक सिद्धांत के प्रतिपादक कोण आहे तर आर बी केटल. प्रतिकारकचं देखील लक्षात असू द्या. आता हा जो काही प्रतिपादक म्हणजेच काय तर जनक, जनक हे नाव तुम्ही लक्षात असू द्या. इथं प्रतिपादक विचारलेलं आहे तर हे जनक. तर आता बघा प्रतिकारक, प्रतिकारक म्हणजे काय तर विशेषक सिद्धांत के जनक कोण आहे तर आर बी केटल. बुद्धी क और बुद्धी खा के प्रतिपादक कोण आहे तर हेब, हेब नाव लक्षात असू द्या. बुद्धी इकाई का सिद्धांत स्टर्न एवं जॉन्सनचा आहे. बुद्धिलब्धि ज्ञान बुद्धिलब्धि ज्ञात करने के सूत्र के प्रतिपादक कोण आहे तर विल्यम स्टर्न आहे. रचनावाद संप्रदायाचे जनक कोण आहे तर विल्यम वुंट हे नाव लक्षात असू द्या. I am P रचनावाद संप्रदायाचे जनक. पुढचा आहे छत्तीस नंबर प्रयोगात्मक मनोविज्ञानचे जनक कोण आहे तर विल्यम वुंट आहे. त्यानंतर विकासात्मक मनोविज्ञानचे जनक जीन पियाजे. संज्ञात्मक विकास का सिद्धांत जीन पियाजेचा आहे. मूल प्रवृत्तियों के सिद्धांत जन्मदाता विलियम बघा मॅकडुगल तर हे आहे. पुढचा आहे हार्मिक का सिद्धांत विल्यम मॅकडुगलचा आहे. एक्केचाळीस नंबर मनोविज्ञान, मनोविज्ञान को मन मस्तिष्क का विज्ञान कोणी सांगितलं किंवा ह्याचं बघा पॅपोलॉजी ह्याला आपल्याला सांगता येईल. मनोविज्ञान को मन मस्तिष्क का विज्ञान पॅपोलॉजी बरोबर. क्रिया प्रसूत अनुबंध का सिद्धांत स्किनरचा आहे. सक्रिय अनुबंध का सिद्धांत स्किनरचा आहे. अनुकूलित अनुक्रिया का सिद्धांत इवान बघा पॅवलॉवचा आहे. त्यानंतर संबंध प्रत्यावर्तन सिद्धांत जो आहे तर तो देखील पॅवलॉवचा आहे. पुढचा आहे सेहेचाळीस नंबरचा शास्त्रीय अनुबंधन सिद्धांत पॅवलॉवचा आहे. प्रतिस्थापन का सिद्धांत इवान पेट्रोविच पॅवलॉव बरोबर. त्यानंतर प्रबलन म्हणजेच काय पुनर्बलन का सिद्धांत सी एल हल यांचा आहे. त्यानंतर व्यव व्यवस्थित व्यवहार का सिद्धांत हल यांचा आहे. सबलीकरण सिद्धांत हा देखील सध्या बघा हल यांचा आहे.
पुढचा आहे एकावन्न नंबरचा संपोषक का सिद्धांत सी एल हल यांचा आहे. चालक किंवा मग अंतनोद प्रणोद का सिद्धांत हल यांचा आहे. अधिगम का सूक्ष्म सिद्धांत कोहलरचा आहे. त्यानंतर बघा चौपन्न नंबर सूज या अंतर्दृष्टी का सिद्धांत कोहलर किंवा ह्या ठिकाणी बघा वर्दिमर ह्या दोघांचा आहे. त्यानंतर आहे गेस्टा गेस्टाल्टवाद संप्रदाय के जनक कोहलर आणि वर्धिमान आपल्याला म्हणता येईल. छप्पन नंबर आहे क्षेत्रीय सिद्धांत लेविनचा आहे. तलरूप सिद्धांत लेविनचा आहे. समूह गतिशीलता प्रत्यय संप्रत्यय के प्रतिपादक लेविन आहे. त्यानंतर सामीप्य संबंधवाद सिद्धांत गुथरीचा आहे. साईन म्हणजेच काय चिन्ह सिद्धांत कोणाचा आहे तर टॉलमॅनचा आहे. पुढचा आहे एकसष्ट नंबर संभावना सिद्धांत टॉलमॅनचा आहे. अग्रिम संघटन प्रतिमान सिद्धांत डेव्हिड ऑशवेलचा आहे. भाषाई सापेक्षतावाद प्रकल्प कोणाचा आहे तर वॉफचा आहे. मनोविज्ञान व्यवहारवादी संप्रदाय के जनक जोहान बी वॉटसन आहे. त्यानंतर अधिगमन या व्यवहार सिद्धांत प्रतिपादक क्लार्क आहे. सहासष्ट नंबर सामाजिक अधिगमन सिद्धांत के प्रतिपादक अल्बर्ट बंदुरा आहे. प्रतिपादक म्हणजे काय जनक. त्यानंतर बघा पुनरावृत्ती सिद्धांत स्टॅनले हॉल यांचा आहे. अधिगमन म्हणजेच काय सोपानकी के प्रतिपादक गेने आहे. विकास के सामाजिक प्रवर्तक एरिक्सन आहे. प्रोजेक्ट प्रणाली से करके सीखने का सिद्धांत हा कोणाचा आहे तर तो जॉन डुईचा आहे. सत एकाहत्तर नंबरचा बघा अधिगम मनोविज्ञान का जनक एबिंगहॉस आहे. त्यानंतर अभिगमन अवस्थाओं के प्रतिपादक जेराम ब्रुनर आहे. अधिगमन अवस्थाओं के जनक जेराम ब्रुनर लक्षात ठेवा. संरचनात्मक अधिगमन जेराम ब्रुनर आहे. त्यानंतर शक्ती मनोविज्ञानचे जनक वॉल्फ आहे. त्यानंतर अधिगमन अंतरण का मूल्य के ह्या ठिकाणी जनक जे असेल तर ते बगले आहे, बरोबर. अधिगमन अंतर का मूल्य के अभिज्ञान का सिद्धांत बगले यांचा आहे, तर हे लक्षात असू द्या. शहात्तर नंबर भाषा विकास सिद्धांत कोणाचा आहे तर चॉमस्कीचा आहे, नॉम चॉमस्की. मांग पूर्ती आवश्यक पदानुक्रम हा सिद्धांत कोणाचा आहे तर मॅस्लोचा आहे. स्वयं यथार्थीकरण अभिप्रेरण का सिद्धांत मॅस्लोचा आहे. आत्मज्ञान का सिद्धांत मॅस्लोचा आहे. उपलब्धी अभिप्रेरण का सिद्धांत डेव्हिड बघा मॅक्लियड यांचा आहे. पुढचा एक्क्याऐंशी नंबर प्रोत्साहन का सिद्धांत बोल्स व बघा कॉफमॅनचा आहे. शीलगुण म्हणजे काय विशेषक सिद्धांत के प्रतिपादक म्हणजे जनक ऑलपोर्ट आहे. आठ त्र्याऐंशी नंबर बघा व्यक्तिमत्व किंवा व्यक्तित्व मापन का मांग का सिद्धांत हेनरी मुरे यांचा आहे. कथानक बोध परीक्षण विधी के प्रतिपादक कोण आहे तर मॉर्गन व मुरे हे आहे. त्यानंतर प्रासंगिक आंतरबोध किंवा परीक्षण म्हणजे टी ए टी विधी के प्रतिपादक कोण आहे तर मॉर्गन एवं मुरे हे आहे.
शहाऐंशी नंबरचा प्रश्न आहे, बाल अंतबोध परीक्षण म्हणजे सी ए टी विधी प्रतीक पादक कोण आहे? तर लिओपोल्ड बेलक. रोर्शा स्था रोर्शाही धब्बा परीक्षण म्हणजे I B T विधी के प्रतिपादक कोण आहे? तर हरमन शोरशा, बरोबर, हरमन रोर्शा. वाक्यपूर्ती परीक्षण एस सी टी विधी के प्रतिपादक पाइन व टेडलर हे आहे. व्यवहार प्रशिक्षण विधी के प्रतिपादक हॉटशॉर्न हे आहे. किंडरगार्टन विधी रिटर्न विधी के प्रतिपादक फ्रोबेल हे असणार आहे किंडरगार्टन संदर्भात. त्यानंतर बघा, खेल प्रणाली के जन्मदाता फ्रोबेल आहे. मनोविश्लेषण विधी के जन्मदाता सिगमंड फ्रॉइड आहे. स्वप्न विश्लेषण विधी के प्रतिपादक सिगमंड फ्रॉइड. प्रोजेक्ट विधी के प्रतिपादक विल्यम हेनरी एन किलपॅट्रिक हे असणार आहे. त्यानंतर आहे मापनी भेदक विधी के प्रतिपादक एडवर्ड या ठिकाणी वकील पॅट्रिक हे असणार आहे. शहाण्णव नंबर आहे डॉल्टन विधी के प्रतिपादक मिस हेलन आणि पार्क हर्स्ट हे असणार आहे. मॉन्टेसरी विधी के प्रतिपादक मॅडम मॉन मारिया मॉन्टेसरी हे आहे, बरोबर, म्हणजे मॉन्टेसरी विधीचे प्रतिपादक जनक जे आहेत ते मारिया मॉन्टेसरी. डेक्रोली विधी के प्रतिपादक बघा ओविड डेक्रोली असणार आहे. विनय टीका इकाई विधी के प्रतिपादक कॉल्स कॉर्ल्टन हे असणार आहे. ह्युरेटिक्स, बरोबर, ह्युरेस्टिक विधी के प्रतिपादक एच ई आर्मस्ट्रॉंग हे असणार आहे. एकशे एक नंबरचा प्रश्न आहे, समाजमिती विधी के प्रतिपादक जे एल मोरेना असणार आहे. एकशे दोन योग निर्धारण विधी के प्रतिपादक लिकट. त्यानंतर एकशे तीन स्केलोग्राम के विधी के प्रतिपादक गॅटमॅन असणार आहे. त्यानंतर विभेदन शाब्दिक विधी के प्रतिपादक म्हणजे विभेदन शाब्दिक विधीचे जनक कोण आहे तर आसगुड असणार आहे. स्वतंत्र शब्द सहचर्य परीक्षण विधी के जनक Francis Galton. Stanford Binet scale परीक्षण के प्रतिपादक कोण असणार आहे तर टर्मन. तर पुढचा प्रश्न आहे एकशे सात, एकशे सात बघूया. पोर्टियस भूल भुलैया परीक्षण के प्रतिपादक कोण आहे तर एस डी पोर्टियस. त्यानंतर वेशलर वेल्यू बुद्धी परीक्षण के प्रतिपादक कोण आहे तर डी वेशलर. आर्मी अल्फा परीक्षण के प्रतिपादक कोण आहे तर Arthur S Otis. Army beta परीक्षण के प्रतिपादक कोण आहे तर ऑथर एस ओटिस. एकशे अकरा नंबरचा प्रश्न आहे, हिंदुस्थानी बिने क्रिया प्रशिक्षण के प्रतिपादक प्रतिपादक ह्याचा अर्थ काय जनक तर सी एच रॉईस. हिंदुस्थानी बिने क्रिया परीक्षण त्याचं जनक कोण आहे सी एच रॉईस. प्राथमिक वर्गीकरण प्रशिक्षण के प्रतिपादक या ठिकाणी बघा जे मनरो. वंशसूत्र के नियम के प्रतिपादक मेडेल. बाल अपराध विज्ञान के जनक सीजर लोब्रासो. ब्रेल लिपि के प्रतिपादक लुई ब्रेल. तर हे लक्षात असू द्या. एकशे सोळा सहचार्य सिद्धांत के ज प्रतिपादक तर ह्या ठिकाणी बेन असणार आहे, बरोबर, अलेक्झांडर बेन. सीखने के लिए सीखना सिद्धांत प्रतिपादक हॉर्ले. शरीर रचना का सिद्धांत शेल्डन. व्यक्तिमत्व मापन के सिद्धांत प्रतिपादक या ठिकाणी गोल्डस्टीन हे असणार आहे. तर सध्या आपण आतापर्यंत महत्त्वाचे जे काही वन लाईनर प्रश्न आहे तर ते बघितले आहे. तर पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचे प्रश्न सध्या बघणार आहोत. आवर्जून लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे वन लाईनर सध्या पाहायला मिळतील. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की तुम्हाला पाच ते सात मार्काचा फायदा होईल. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.